कुठे आलेलो आहे बघा आता आम्ही डॉक्टर अंकितांच्या सासरी आलेलो आहे. आता त्यांनी स्वतःच्या हाताने केलं, खूप छान केलं होतं यार खरंच. हे काय आहे?
Living room.
अच्छा, हा लिव्हिंग रूम. उमेश सातपुतेंसोबत Ankita Phadtare.
जय महाराष्ट्र.
ही गॅलरी आहे मस्त. काय सारखंच करेल असं ते मग तिला जसं पाहिजे तसंच करते ती. तिचं सेपरेट आहे तिथे ड्रेसिंग टेबल.
मला असं वाटलं छान झाली म्हणून.
दोन मम्मीच तिथे गप्पा मारत बसले, तर इकडे सगळे टेन्शन आलं की आम्हाला कधी घरी जायला मिळेल. शकुली कशी आहे शाळेत?
थंडी वाजते म्हणून बंद केलं.
मी जाता इथनं पटकन चल पुढे चल. ही गॅलरी केवढी मोठी आहे शकुली. होतो कमी परत. बाय बाय पडतं रे. त्यांचं खाऊन झाले, माझं थोडंसं राहिले.
आम्ही डायरेक्ट, आम्ही कुठं चाललो?
आता मैसूर मसाला चीज.
चीज डोसा.
2025च्या ऑफरचा स्विफ्टचा मानकरी या ठिकाणी
आहे.
वा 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 वा.
नाव आहे, नाव आहे, नाव आहे,
वाचा की.
नाव आहे. ही पण लाडकी बहीणच आहे, वनिता मांडे. रासेवाडी, वनिता मांडे, रासेवाडी. आणि नियमाप्रमाणे
येस, आता कॉल करायचा आहे. ते चिठ्ठीवर नाव फक्त मला.
ए ब्रांच कुठली?
आता ऍक्च्युअल
ब्रांच ब्रांच.
मध्ये आता विषय असा झालाय की कुठल्या शाखेला आहे हे कळणं अवघड झालंय, कारण की तो जो लासेवाडी. वा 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 वा, मोपाड्याला गाडी गेलेली आहे, वा वा, या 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 या.
नाही,
तुमच्या इथेच आहे ना?
फोन लावायचा.
लावायचं आता, आता लावायचा आहे फोन. कोण बनेगा
स्विफ्ट पती रे.
स्विफ्ट पती, स्विफ्ट पती.
बर, ही चिठ्ठी जी आहे ही गावाचं नाव सांगा.
मोपाडा, रिसवाडी.
याच्यावर काय नाव दिले?
रिसवाडी.
आणि ही कुठल्या भागात आहे?
मोपाडा.
चालू केलंस का?
चालू.
जय महाराष्ट्र बाबा, इथं परत एकदा स्वागत तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉग मध्ये. आता आम्ही नाश्ता करायला आलोय, पण ह्याच्या आधी आम्ही आक्याकडे गेलो होतो. आक्याचं रायबा फॉरमेन्सचं लकी ड्रॉ होतं आणि कुठल्या भागात गेली स्विफ्ट रे? मोपाडा नाही, ज्या ज्या हा मोपाडालाच, मोपाड्यामध्ये एका घरात स्विफ्ट गेली. त्यांनी जिंकली मांडे, विनीता का वनिता मांडे असं त्यांचं नाव होतं. त्यांच्या घरात फोर व्हीलर नव्हती, त्यांच्यापर्यंत पोहोचली. सो खऱ्या अर्थाने त्याचा कार्यक्रम पण एकदम सक्सेसफुल झाला, जबरदस्त झाला. आता मी मोहित जो ब्लॉग घेतोय सरू, उशिया, सोमा, आम्ही सगळे नाश्ता करायला आलोय. नाश्ता करून झाल्यानंतर पुढचा काय प्लॅन आहे आता आपण बघू. तुम्ही ब्लॉग बघत राहा. कार्यक्रम पूर्ण तुम्हाला अखेर चॅनलला बघायला मिळेल. हे काढा ना, हे वरचं लोणी चमच्याने. हा, काढा. त्यांचं खाऊन झाले, माझं थोडंसं राहिलंय. तुम्ही बघत राहा ब्लॉग गाईज, बघू. हा?
आम्ही डायरेक्ट, आम्ही कुठं चाललोय?
अरे बापरे, त्यांच्या प्लेट उचलल्या गेल्या इथे, यांनी मस्त लोणी खाल्ले.
आता शिकतो पट्टे.
Mysore masala cheese cheese हा, ट्रिपल.
Triple cheese dosa.
आणि नंतर म्हणतो पोट भरलं नाही का?
मध्ये.
बापरे गाईस, जरा खाऊन घेतो, मग बोलू. तुम्ही बघत राहा ब्लॉग. चला.
अंकिता, तुला रूम टूर द्यावी लागेल.
तर गाईज, कुठे आलेलो आहे बघा आता आम्ही. डॉक्टर अंकितांच्या सासरी आलेलो आहे. मितेशने आम्हाला मस्तपैकी जेवायला घातलं, त्यांनी स्वतःच्या हाताने केलं, खूप छान केलं होतं यार खरंच. चिकन खूपच भारी होतं. पण मेनली मला तुम्हाला काय दाखवायचं माहिती आहे का? मी मगाशी ते सगळा कार्यक्रम वगैरे झाला, मग मी थोडंसं शॉपवर गेलो होतो, ते सगळं काम तिथलं केलं आणि डायरेक्ट आम्ही इकडं आज जेवायचा प्लॅन होता सासरी, कारण मग मितेश कुक करणं होता. छान केलंस, दाखवतो. मेनली मला काय दाखवायचं माहिती आहे तुम्हाला? मला घर दाखवायचं नवीन. हे किती सुंदर इंटेरियर केलेलं आहे. ही एंट्री सगळं दाखवतोय, कर ना ओपन एक एक.
हा, बस.
हे बघा, तुम्हाला सगळं दाखवतो. ही पूर्ण एंट्री आहे. हा दरवाजा आहे बघा, हा दरवाजा आहे. इथनं एंट्री केली की असं हे सेक्शन आहे मस्त. आता तुम्हाला मी इकडे राईटला पहिलं देवघर दाखवतो, सगळ्यात मेन गोष्ट जे मला इथं सगळ्यात जास्त आवडलं. हे बघा, दिसतंय का व्यवस्थित? एकदम जबरदस्त. हे बघा, मस्त असं मोठं आहे एकदम. आणि इथे वरती आरसा, छान. मग आता तू इकडनं असं दाखवायचं, घर दाखवायचं, चल. हा, आता काय बघायचंय? हा, हे काय आहे?
Living room, living room.
अच्छा, हा लिव्हिंग रूम. इकडे आबा बसलेत. आबा, जय महाराष्ट्र. इकडे बसलेले आहेत उमेश सातपुतेंसोबत Ankita Phadtare. हे मस्त हॉल पण बघा किती मस्त स्पेशियस आहे. मला इकडचं ॲक्च्युली इंटेरियर खूप छान आवडलं. तर मी पप्पांना म्हणलं, आता आपण जेव्हा नवीन वगैरे घेऊ त्यावेळेस आपण आपल्या घराचं पण असंच करू. आम्ही आमच्या घरात असंच करतो चकुली, ठीक आहे. हां, आमच्या म्हणलं मी. आणि इकडं हे मस्तपैकी गप्पा मारत बसलेले आहेत मिसेस Satpute आणि मिसेस फडतरे. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
ही गॅलरी आहे मस्त. सगळ्यात बेस्ट पार्ट मला माहिती, तुम्हाला पण ते देवघरच वाटणार आहे, ते खूप मस्त आहे.
ते दाखवलं.
इकडं हा, हे पण बघा, किचन दाखवतो. हा, किचन दाखवतो तुमचं. <laughs> हे बघा मस्त.
फडतऱ्यांचं किचन.
येस, हे पण खूप भारी. कलर कॉम्बिनेशन कोणाची आयडिया पण?
माझी ऑफकोर्स.
हा, कोणाची आयडिया आहे?
माझी आहे भाई.
हा, मग तू फुकट खातो का माझ्यासारखंच क्रेडिट असं?
मी सवय मला ती. इथे कोण आहे? हाजीर तो वजीर.
किचन दाखवतो बाबा आता एकदम मस्त की तुम्हाला. हे बघा किचन पण जबरदस्त आहे, सुंदर किचन. मला इंटेरियर खूप आवडलं आहे नवीन घराचं. लवकरच पूजा वगैरे पण होईल. इथे बेडरूम्स बघा मस्त.
वैभव.
अरे डोर असं आहे का? वा वा, हे असं डोर आहे. हे बघा मस्त बेडरूम, पेरेंट्स रूम. इथे मितेश आणि अंकिताचा. तिथं त्यांचं कपाट बघा, वॉर्डरोबच केवढं मोठं आहे ते बघा. इथे मितेशला जागा मिळाली असेल का नाही I doubt.
नाही, माझ्यासाठी बाहेर आहे, मला नाही, छोट एवढ्यातच आहे.
<laughs> छोटस हे, छोटस. अरे बापरे, इथे पण कब्जा केलाय डॉक्टर अंकिताने.
हा, काय स्कोप नाही आपला.
हे बघा, हे पण सगळं तिने तिच्या तिने सजवलं नाही अजून. हे ती सजवेल तेव्हा मग तुझं अवघड होईल बाई.
अजून बाकी आहे, बाकी आहे. मग काय विषय?
ती तिच्या हिशोबानेच करते, मग तिला जसं पाहिजे तसंच करते ती.
अरे ते ड्रेसिंग टेबल पण मला आहे.
कुठलं हे वालं का?
हा, तिला इकडे आहे की.
तिचं सेपरेट आहे तिथे ड्रेसिंग टेबल.
मग काय, मग तिला जमणारच नाही आम्हाला तिच्या बरोबर पाहिजे, विषयच नाही.
ओ अरे ये तो मैं देखा ही नहीं इधर. वा वा, बघू. हो हो, हे बघा इथं स्वतःसाठी सेपरेट आणि मोठे केलेले.
काय की तिचं वॉर्डरोब तिकडे आणि वर ड्रेसिंग टेबल.
हा. वा, क्लासिक, मस्त छान रूम. आणि ही सोनलची रूम आहे.
आपण तुझ्या टायमिंगला पण आहे ना, तुझ्या टायमिंगला पण सोनललाच सांग.
सोनल आली नाही यावेळेस. हो 100%, कारण तुम्ही सोनलच्या बेडरूमचं कलर कॉम्बिनेशन बघा, ॲक्च्युली भारी दिसतं एकदम या बाकी सगळ्यांपेक्षा.
नाही सगळं ती नाही ते आर्किटेक्ट आहे ना.
हे डार्क कलर्स मला तरी आवडतात, काय माहीत, मला फेंटपेक्षा डार्क कलर जास्त आवडतो.
नाही, नाही तिकडे मग.
अरे इथं तुम्ही मेन गॅलरी बघा, ही तर मेन आहे, उघड बरं. हे मेन गॅलरीपेक्षा ही गॅलरी मोठी आहे. हे बघा, हे काम इकडचं थोडं राहिलंय की हे पण होऊन जाईल, पण गॅलरी बघा किती मोठी आहे, एल शेपमध्ये मस्त. सकाळी तुम्हाला अजून भारी समजेल. सो घर कसं वाटलं तुम्ही पण कमेंट करून सांगा. आज आमचा असाच जेवणाचा प्लॅन होता, मग जेवण वगैरे केलं, थोडं गप्पा वगैरे मारल्या आणि मग घरी वगैरे जाऊयात. बट बेस्ट झालेलं एकदम जबरदस्त. तुम्हाला बेस्ट काय वाटलं? मला सगळ्यात बेस्ट ते देवघर वाटलं इथे आल्यावर. आणि हा स्पेस, हे जे बसले ना आता तुम्ही, हा स्पेस खूप भारी वाटला. सोफा आणि हे बॅकग्राऊंड छान एकदम.
तू एकदम अशी काय झाली कॉन्शियस
काय
म्हणजे मग मी विचारते, ती एकदम कॉन्शियस का झाली?
काय म्हणले? कॉन्शियस झाली चुकेल तू का बरं?
माहित नाही मी कशाला वाटतं.
मला असं वाटलं छान झाली म्हणून.
ठीक आहे. सो अशा प्रकारे आजचा आपला कार्यक्रम झाला आहे आणि तुम्हाला मी मस्त अशी होम टूर पण दिलेली आहे, कारण हे लोक तर काय करणार नाही ब्लॉग्स. आपण 1-1.5 वर्ष बघितलं. चकली तू केला होता यार, पण मस्त केला होता 2-3 वेळा ब्लॉग केले पाहिजे होते. लोक तुला मेसेज तर करत असेल सगळेजण, कर कर कर.
करेल नेक्स्ट इयर 2026.
चालेल.
अजून एक वर्ष थांबा,
नाही, 2026 मध्ये.
नोव्हेंबर डिसेंबर 2 महिने थांबा अजून. Let's see का होईल होपफुली. बघू. तुम्हाला तर होम टूर तर मी दिलेली आहे, बट बघूयात आता अजून कसं होतंय. आता अजून थोड्याशा परत गप्पा मारून मग जाणार घरी. तुम्ही बघत राहा ब्लॉग. आता मम्मी आणि दोन मम्मीच तिथे गप्पा मारत बसले, तर इकडे सगळे टेन्शन आलं की आम्हाला कधी घरी जायला मिळेल त्यांच्या गप्पा संपल्यानंतर.
चला चला, संपल्या आमच्या गप्पा.
झालं का?
हो.
चला.
चला, 10:30 वाजले.
बापरे, 10:30 आम्ही आलेलो 8:30 पर्यंत. 8:30ला आलो असेल ना? 8:30ला.
नाही नाही, 8 वाजता आलोय.
8 वाजता आलो, 8 वाजता आलोय.
8 वाजता आलो.
बापरे. आणि अशा प्रकारे तुम्हाला सगळ्यांना झोपायला मिळेल लवकर आता, त्यांच्या
झालंय फायनली.
रविवारी जाऊ आपण.
गप्पा झालेल्या आहेत.
रविवारी आहे का नाही?
हा?
रविवारी.
रविवारी हा. हे ना इकडे तुझा रूम दाखव ना.
रविवारी आपल्याला कॉल आला तर
सगळे रूम बघा की.
सगळेच बघायचे.
बघितले की
हो.
मी अख्खं घर बघितलं 2 वेळा,
सगळे बघितले.
सोनालीचं अजून बघितलं नाही मी.
आता 2-3 वेळा.
आम्ही त्या दिवशी आलो तेव्हा सगळं बघितलं.
कोणाला
तुझा
मेरे बच्चे नावाला
माझा 2-3 वेळा बघून झाला आता. काय थोडासा जाड झालोय मी, परत परत कमी व्हावं लागेल. होतो पण परत गाल वाढले माझे परत, पण होतो, डोंट वरी, परत करू आपण.
हे पाहिलं? हे पाहिलं तिथं?
परत दाखव कशी जायची शकुनी, कशी जायची शाळेत.
हे बेडरूम हे ना वाटतं हो ना.
ते बघ तिने अख्खं केलं तिच्यासाठी ते. हा, आणि तिकडे आरसा पण तिचा सेपरेट केलाय आणि ह्याला इथे ठेवलंय.
अरे काय होतं, एका वेळेस दोघांना आवरता येत नाही ना, म्हणून तो तिकडे आवरणार, ती इकडे आवरणार.
क्या रे? हा, गुड.
ऐसा.
तरी अजून हा तुझा टच बाकी येतं,
हो,
तिचा टच.
तुझं टच येणं बाकी आहे थोडं अजून.
कम्प्लीट बाकी. मम्मी पहिला आता बंद कर.
अरे
अंकिताला थंडी वाजते मग बंद कर.
नाही, काच लावायची अजून, जाळी आहे म्हणून तर म्हणलं हे कसं काय ओपन ठेवलं, तुला थंडी नाही वाजत. पण ते आहे तरी पण असं
चला गाईज,
हे तुला आवाज दिला.
हे नाही होत ना, थंडी वाजत नाही.
मी जाता इथनं पटकन चल पुढे चल.
चला चला चला.
झालं तुझं, चल पुढचं बघ.
एसी मध्ये.
अरे, ते तर फार भारी आहे.
हे पण आहे व्हायचं ना. अरे, ही पण
ही गॅलरी केवढी मोठी आहे चकुली.
हम्म.
इकडे वॉशिंग मशीन.
कायच बघा आता मी किती ब्लॉक केलेत फटाफट. माझं परत वजन वाढलं यार. होतो कमी परत. हा बघ, बोर्ड पण कसला मस्त आहे. बाय बाय पडतं रे. बाय बाय, गुड नाईट. चलो, बाय बाय.
चला जाऊया बापू, बाय बाय.
Bye bye.